घे मग मला पण पाव किलो.
गप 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 खाल्ला बा.
खाऊ दे.
किती आहे खाल्ला
तिला देऊन टाकते जाय. पिशवी नसेल ना मग बांगडं देऊन गेले हो.
त्या दिवशी आणलं
पिशवी घेऊन या तर ना.
त्याची बघे घे.
नको म्हणा. हे भार कसं देते?
भारत.
खार कसं देते?
बांगडं बांगडं.
माझा कसा
नाही बा, मी सुद्धा दिसतोय
कसं देतेस तू?
5 50.
भाजला ना तर नुसता खुसखुस आलेला येतो बांगड्यांचा.
5 कशाला?
50 5.
नाही बाई, हे चांगले.
तर मस्तपैकी आज संध्याकाळचं कुंभळे कोंड गावात आल्या आणि स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सुका मोहरा घेऊन आल्या, सुकाट बघ्यो ऐसा बराचसा मोहरा आहे. खारं बांगरं पण आज आणल्यात, दाखवते तुम्हाला. संध्याकाळचं 5:15 वाजल्यात आणि सूर्यदेव मस्तपैकी खलती जावायला आले. संध्याकाळचं वातावरण आहे. हे देखा 5:15 वाजल्यात घरेलात आणि या संध्याकाळचं वातावरण आपल्या कुंभळे कोंड गावचा. मस्त मलनी वगैरे हुरागलाय, बाकी ही तयारी चालू आहे. आणि या सुका मोहरांले बारीक बघ्यो सुकाट आणि बांगडा.
दे ती लोक बांगड्या खातात. बांगडं सोडून दुसरी मच्छी असेल ती मला दे.
100 7 देते
होय, बांगडं सोडून
100 किती?
सुषमा.
50चं 4, 100चं 7.
ये घे.
परवडतंय.
जागे करून दे, जागा करून दे.
दोन घेणार आहेस का? नको आधी. बाडी दे.
गेला तर बस. हा देतात.
दोन टाका चांगलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
थांबा आधी. ते बघ काढला घेतला नाही कशा तो तो मोठा टाका तो दिसतोय.
नाही बाय.
तो नाही जाणार मग आता घातला तिथं हे बघ, हा हा खालचा
यो
बापरे,
आता ठेवला त्याच्या खालचा बघा.
यो
काय?
खारं बांगरं
किती झालं ते?
तीन दे चावला तिकडं मग
तिकडं दे तुम्ही.
नाही
किती जाते आहे?
100 रुपये.
लय महाग दिलत ना.
नाही बा.
अरे आता हा ही करतो युट्यूब वर टाकायला.
जाम दिलत. <laughs> जाम दिलत आता.
डोका बिका मस्त मान.
तुला आता वरांच्या ह्याच्यावर टाकलेली तो टाकला.
खारं मासं काय नरवे हा भाजाय दिलास काय तुझी गणवरा? हो बा.
काय घेता? खाणार आहेस काय तू?
तू घेतेस ना?
मला नको बांगडा.
मग कशाला सांगितलं सगळ्यांना?
मी तर तुम्ही खाता.
आम्ही नाही खात बाबा बांगडं.
<laughs>
नको रे बाबा. मग उरत नको नको.
कॅन्सल झाला,
तुला घे घे ना घे.
थांबा, बांगडे ताबडत आहे.
धाव धाव धाव. घेऊन जा आता
धावपळ झाली. <laughs>
दादा.
कोण आहे ते? क्रिकेट खेळतायत. येतो येतो नंतर येतो.
मांदेला कशी देताय?
नाही नाही, काय नको, मी नाही काय नेणार,
राहू दे, बस झालं.
मी काही घेणार नाही.
तर मुंग्या नसतील तिथं ठेव बाई.
त्याला निघालो गावात जावाला आणि सुकी मंदीला पण आणल्यात.
काय मस्त गेलेली गाडी. आयफोन आहे, आयफोन.
<laughs> ही सगळी मलनी करून आता साफसफाई करतात. <laughs>
नाही नरम करता रे. घरनं कशाला आणि पैसे
इकडून कुठून बाहेर पडलास.
बघ्या आहे, सुकट आहे आणि मांडी आहे.
<laughs> ती आहे ना व्हिडिओ मध्ये येऊसाठी इकडे राहिलंय खेळावचं सोडून.
काय हवा? काय पाहिजे? मग काय पाहिजे? बघ्या बारक्या भाजायसारख्या आहेत.
बारक्या बघ्या भाज्यासारख्या.
हो, बघू. आणि मांजर आहे.
खेळायला गेलेलास ना तिकडे,
सुकट 50 पाव चला.
पहिला नंबर.
मग तू डाव सोडून आलायस इकडे?
नाही तामनला पहिला गेला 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 एवढी.
अच्छा, ते 12वी पर्यंत होती ती.
नाही, दहावी, अकरावी, अकरावी.
अच्छा,
पहिला नंबर.
तू पण होतास खेळायला?
दे.
काय कॅचा पकडलास?
बॉलच नाही आला, षटकार आलेला.
50 पाव.
ऑफला लेगला.
जाण.
ओय इकडे ये जरा.
ए बाई, आपल्या घरात ना सुपान
100 रुपये पाव.
कोण बा?
सुपान नाही तर पिशवी आहे. तो काय
हा बायला पण अरे नाही, सशा सशा.
किती येतात
यार कसं कॅमेरा
याचं नाव काय?
सशा.
हा, काय बोलली?
कार्तिक.
सशा.
दारे नसले म्हणून
काय रे सशा, तेव्हाच सशासारखं उड्या मारतय.
ही कुसुम. अरे कुसुम, कुसुम सारखी म्हातारा सारखी. कुसुम का कुसुम कुसुम कुसुम.
<laughs> Thank you, happy turn दिला. तुझं नाव काय?
अथर्व.
अथर्व.
हे मला
अथर्वने दिला.
नाही मग असू दे.
मला अथर्व.
100 रुपये म्हणते. आता हे बारीक बघ्या 50 60 तरी पाहिजे वाटला.
आता आता
काय का काय
मग जाम घेतले असं.
आल्यात किती बघ बघ बाबा किती आल्या.
कमी करणार पण व आले आहेत खरी गोष्ट.
ऐशी घे जा पहिल्या पहिल्या भवानीला नाही घे चल.
मला
काय बघ
आणखी काय 7 दे.
हे दे मला टोप टोपात नाही एकदाच.
होय 7 रुपये काय ये घेता ना हे
दररोज घ्यायला नाही लागणार.
नाही
करतो असू दे.
टोपात घ्या एकदाच.
चांगली आहे ना सुकट?
ओढ मानू काय?
कशाला जा बापसाकडनं 500 रुपये.
एकदाच घ्या, एकदाच घ्या, एकदाच घ्या. दररोज घ्यायला नाही लागणार.
दररोज होताय वाटतं.
आता तिचा महिना निघल मार्गशीर्ष.
हो जाऊ दे, 4 दिवस पोरगी खाईल.
जाते तुम्ही जा.
किती दिवस सुकट
हो
जा सकाळी जा.
सुकट करते.
तो मी किती दिवस येतोय?
तर देवाला घेईन मग घेईन तर कुठे हे कोणा कुठं
जा कुठं जा. तो काय होतो मी जा. अरे ती गाडी आहे रे.
60 रुपये दे. नाही ऐंशी.
मी पैसे मागित ना.
हो
ऍपल फोन नाही, आयफोन आहे, आयफोन 39.
आता उपवास पण लागत ते ऐकत नाही किती दिवस सुकट सुकट.
भांडणं झालेत, भांडणं कोणाची? तुझी आणि माझी. बस
नाही नाही.
घे तू.
भांडणं झाली, भांडणं कुणाची भांडणाले?
माझी आणि त्याची, त्याची आणि माझी, तिची आणि माझी, तिची तिची आणि माझी.
घे बाबा.
ते दुसरं काय तरी ढोमे का काय तरी बोलतात.
उचलही नाही.
मी टाक तुला तर मग पाठवलं.
नाही, भावाला पाहिजे हो.
पोहाने नाही.
खरं मासा.
हा.
डावानी खेळता का मॅच मॅच खेळता?
किती झालं ते महिना ना कोण
हे घर मोठा होतोय वाटतं. कौरुसा होता नाही.
अवृत्त सुद्धा हाय तर वृत्त आहे.
नाही उंचावल वाटतं बोलू.
या ग सुख गड्या.
या
सुकट सुकट आवडतं काय तुला? खरंच? अजून काय काय मच्छी आवडतं? काय रे श्रवण? कोंबड्या. काय बसलो? हो बसलो बोललो निवांत. वाजी काय चाललंय? हैर भेटला का नाही तुम्हाला?
हो कोण
कोण आणणार तुम्ही आणशी होता ना मग आज म्हणले जाऊ दे.
आई हैर बीर.
सुकट गड्या मांडीला
हा काय दूध?
मांडीला.
गाय हो गाय पाजवत आले वाटतं. मामा.
फोटो काय?
हा. हे काय माती भरतात लेंड्यो. <laughs> लेंड्या भरतायत.
सुकट थार बांगरो बग्या.
कुठे टाक, कुठे नेतो टाक लेंड्या, कुठे टाकतो बोललो? शेतात.
गाड्या नाही आता मिळल्या, गाड्या होत्या माझ्याजवळ पण संपवल्या मांग गेल्या बुधवारी.
आई ती नरू आई आलेली ना
साखर पण माझा बोल.
तर बोल म्हणता कालवा म्हणता घे तिच्यापासना.
सुकट घेता आणि तिथं फुटू द्या बाई. आई काय घेतो?
काय लाल सुकट नुसती आहे.
बघे कुठे ब्या?
ते काय घालून आणली का काय? या बाकी आई ये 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 बांगड.
या काय बाग्या परवा बोलतेस?
नाही बाई, मी या नाही बोलत, मला ते आवडत पण नाही, आम्ही घेत पण नाही.
मग चांगलेच बांगर घ्या, मी ते रोजी घेतलंय.
कसं
तेव्हा त्या टेरेसवर सुकट टाकलेलं, त्यातला त्यांनी बघितला तो एक बांगडा त्या खाकी पिशवीमध्ये माझी कधीला बाजाईला
हा मग नाही मादरान पण नेला.
बाजायला दिला. मी बोलतो पिशवीत आहे तरी काय, बघते तर बांगडा.
कसं नरुब्या आहे ते? हे नरुब्या आपलं सगळा राहू दे. मग
बोलता चोरी करून आणले घे.
ते रोजी ही म्हणतो माझ्यापासून नरू आहे आणि 300 रुपये
हो सांगतायत त्या, मी बोलली त्यांना.
नाही बोलली मी 60 रुपये तुझं द्यायचं हा.
ते देऊ नको हा. ते बांगडे बिंगडे त्या
हा
म्हणजे
कशाला मागू घे ना पुन्हा तुलाच द्या हवं ना.
काय देणार?
काय पण आई तुझं
माझी बी पोर म्हणता आता नरू मावशी येते काय, मग मी बोलवली तेव्हा आली
या सुकट या सुकट
नवीन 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 घालायला लागली.
नाही.
कोण नाही, तू जाऊ नको.
नरम नरम काढूया ते.
त्यांनी सुकवल्या काय
सुपात पाहिजे सुपात.
हे काय दिलं? चार चार 50 पण
किती किती पाच आहे. मग आता हे 10 रुपयाचा एक टाका आता.
नाही बा, मग द्या ना तुम्हाला 10 रुपये परत शेवट.
नाही बा कसा
या एक टाक तुझी ना पाचच दिलं ते ब अवघड.
नाही नाही बा, नाही बा, ते बारीक बारीक होते ह्यांचं, हे मोठा हात हे चार मग राजभर मग इतक्या किती 50.
कसलं मोठं राजभर आहेत काय हे काय हे बघ किती आहे. नाही हवा बदल हवा हात ते माता.
नरमावसे माना काय ग.
हवा बाबू आहे
आंबाडकून सुकट नाही आणली.
बाबू मोबाईल ठेव तुझा.
हल्ली पण मी हल्ली नाही.
गाणं मस्त बोलला.
आणायची आंबाडकर संपले, माग घेतलेली मी.
ए एक दे एक दे काय ग एक दे तर काय हवं नरुब्या एक दे.
नाही नाही बा, नाही. 50 तीन जोगतात ओलं तिकडं
म्हणजे 10 रुपयाला एक काय मग आता एक दे, 60 रुपये आहेत ना.
10 रुपयाला एक.
हा
नाही
काय बघा हा काय
मग
मग त्या
ते एक 10 रुपयाचा टाक मग पुरत होती. हे बाबू बघ रे सांग टाकायला सांग
पाच नाही, चार चार दिलं तर दिलं एक 10चं.
काय करशील आता?
काय करशील काय?
बघ असे पण बोलता, असे पण नरमावशी.
बघ नरुब्या बोला हाय.
नाही तर काय कितीच घेतलं होते ते काय करता तुम्ही त्याच?
तर मग आता बाग्या तरी नरुब्या दोन भाजायचा
अजिबात नाही.
बर
त्या मिटिंग तरी खाईल दोन तीन बोलून.
व
काय करशील?
घे
ते काय बघे
तर अजून खायचा पर बा पापडासारखा
हे भाजी आवडतात यातल्या.
भाजून मस्त लागतात.
पापडासारखा ना पोट घुरघुरेल त्याचा काय.
तर या बघ सुकट बघ्या. हा नाही बा. हो.
मग गाई म्हशी ढोरा.
सुकट बघ्या मांदीला.
या शेजारी एकदम शांत आहे. आपली गावाकडची माणसं लगेच एकत्र येतात, हा एक ठिकाणी जमा होतात, तेव्हा मस्त एकदम माहोल तयार होते.
हो, सुकट मांदीला बघ्या काय पाहिजे?
काय रे?
50 रुपयाची दे, पण आता पैसे नाही. 2 तारखेला. आता 2 तारखेला घेतो.
नाही, डाळ केली का खाय
आम्ही व्यवस्थित करून खाता, तुमच्या नाही करू.
<laughs>
पैसे नंतर येशील ना?
येत आहे. बघ घेत
काय
पैसे
पैसे जाव घेऊ.
ये. हो सुकट.
मावशी बसला.
मागे इथं भरायचं ना, मी अशी लिपी करत होतो ना, सगळ्या माझ्या पोरे म्हणे, माझ्या मोठा पोरगा हे आहे गाड्यामध्ये बाहेर तू जमा करतेस तंबाखू आहे किसला अशी.
<laughs>
हो, पुढे मोबाईल माधुरीचे पाठवलीस काय?
हो माधुरी बघत.
हो.
<laughs>
हा, असं सांगत
आमच्या गावांच्या पण हातात.
सुकट बघ्या, सुकट बघ्या मांदीला बारक्याच बघ्या डाळ नाही भाजायसाठी आणि बांगडा.
संध्याकाळची बरी माणसं भेटलीत आज.
हो, आज जाम भेटली.
हा हा
तर काय केलं?
कुठल्या लग्नाला? हा श्रीवर्धनला गेलेलो. अच्छा, बँजो वाजवायला गेलेलो. थोडंसं आता क्रिकेट गेले, मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण आहे आणि थोडीफार पोरं मुंबईवरची आल्यात, काय काय पोरं गावात असतात, सगळे एकत्र मिळून खेळतात. आज खेळूया थोडासा यांच्यात. एक कलर कसा काय टी शर्ट घातला आज? कुठं गेलेला? आज बुधवार.
पाय दिला मी त्याच्यावर. <laughs> ह्याला कोणी धुदरवला? आला कडक फिल्डिंग. <laughs> चला लगेच आई पण आली, थोडंसं खेळलो नाही. आता जाता कुंभले कोंड किंवा वरल गावात. ऐकत नेल तर जायचं आता. कसं जायचं आई? इथे का कशी सजावली कुपीन. तर आत्ता ते का 6 वाजवला आल्यात, 5:45 वाजून गेल्यात, 7-8 मिनिटांनी 6 वाजतील. आणि आल्या कुंभले कोंडावर. सुकाट नाही तुम्हाला दाखवली ना जवळची, आणि मंदिरा सुकट दाखवते अशी. ही सुकट आहे अच्छी. आणि मंदिर हात हे उचलून देव.
हो.
काय म्हणा बाबाला बाहेर उडवता अंगावर.
तू आता बसल्यास कशाला तिथं हो ते सार टाकतो.
दम खाताय.
<laughs>
माझ्या घेऊन आलो तिकडनं तापलं.
हो काय
लग तापले.
कोण भजिया
मामानी साफसफाई जोरदार घेतली हात अंगावर. हे काय करता हो?
कोण भजिया मांडीला.
बारकी बारकी पोरा.
दे मग मला पाव किलो.
खाल्ला बा.
खाऊ दे.
किती आहे खाल्ला तो?
तिला देऊन टाकते जाय.
हो.
त्या दिवशी आणलं बांगडं देऊन गेले हो.
नाही.
पिशवी घेऊन या तर ना.
इकडे बजे घे.
नको मला. हे भार कसं देते? मासना भार उतारलेलं आहे ते.
कसं देते?
बांगडं बांगडं.
किती
बारा कसा बांधत?
नाही बा, मी सुद्धा दिसतोय 1 रुपयाला कशा.
ते 5 दिवस 50 नको.
5 50.
सकाळी भाजला ना तर नुसता कुसकुस आला त्याचा
5 50.
कशाला?
बांगड्यांचा. 50 तर 5 10 रुपयाला नाही, हे बेस आहे पण ते
नाही बाई, हे चांगले दिसतात.
कोण नातू?
नुसतं नरम.
नाही
बामण बोलता आता.
बाई, चाय कर ग वायसी.
मग गंटन घे.
या तुझा नातू आजी
ते आमच्या पोरीच्या ह्याच्यावर जात आहे.
मला गणपती त्यांना गाव.
कमी बोला तुम्ही. कुठं आहे? तो तिकडं व्हॉट्सअपला दिलेलं फोटो न दिलेला म्हणून नाही बाई माझा. पाण्यावर काय करीत होतीस, पाण्यावर असली असं मी बोललोय.
मग जातात ते आमच्या सपनाच्या पण पुढे ह्याच्यावर जातात फोनवर.
ऐका बस, चाय ठेवते ती.
आहे हा बा ती नरू मावशी त्या ह्या विकते ना मावरा तर तो
मी येते तिकडनं, बाबू बसल तेव्हा. बस बाबू.
आता पैसे.
पण दिसताय.
तू घे, नाही तर नको, त्याला घेऊन.
त्याला सांगते बाबू बसल तेव्हा. तो येते गावात या करत व्हिडिओ कॉल.
ए, मी आता येत नाही बा. मी आता जातो म्हणून
तर आता मांदेला कशी घेते हे चांगलं.
थंडी लागते फोन आता.
पेरूची ना आणलंस ते आले आलं होतं म्हाताऱ्या
हो, तेव्हा कुठे भेटलेत बांगर?
म्हाताऱ्या.
या ठेचही चांगले ठेवतात.
चला आता भरपूर दिवसांनी इकूनच्या शेजारात संध्याकाळचा टायमिंग आहे, जाऊया थोडंसं. मांजूर आगावगिरी करताय. इकडे पण क्रिकेट चालू आहे पोरांचं, चाललेत भांडणं. <laughs> मस्त पीस बनवले आई.
त्या नुसता ढेंगा ढेंगा येते मांजा मला पाड नाही.
मांजरू
माग
वाकटी भेटली त्याला ढेंगा जायला पण.
आता येईल दिसून त्या डबल
कपल्यावर
नाही बा, बांगडा आहेत मिठातलं खार. हो, आणि बघ्यात भाजायसारखं मांडी आणि सुकट.
वाला मोहरा विचारतायत सगळी. वाला मोहरा पाहिजे?
हा.
वाला मोहरा.
मग.
<laughs>
ओला मा भावरा ढोम्या घेऊन या.
किती दिवस नाही खायला भेटला?
हा.
किती दिवस नाही खाल्ला बोलला?
बघ्या सुकट.
नाही वाले.
शांत वातावरण.
बाई मावशे, काय गोठो कावतो बघ्या घ्या सुकट घ्या.
काही येऊन गप उभ्या राहिल्या.
बघता आहेस काय वरडते.
<laughs>
बघ्या भाजार सारख्या बारीक सुकट हा.
सुकट बघत.
ये बघ, ये बघ घ्या.
एकदम बारीक आहे.
तर आता वरलच्या गावात आल्या.
हो, काशी आहे.
6:30 वाजल्यात
मग कांदा आणला.
तरी पण आल्या. वरल गावची संध्याकाळ. आई कुठं चालले हो कालोखात ना?
इथं कानवाराला बघायला जाता बा.
का?
त्याला पोट दुखतंय ना बाय.
हो, त्यालाच लावलाय. त्यालाच लावलाय. तू का आणलाय?
मग ते मोठा पाहिजे बघायला हो.
का आणला बाय?
<laughs>
थंडी लागली. हरिओम हाय वाटतं गाड्यात.
इथे काय 7 वाजलं
हरिओम
आणि आम्ही आलो घरा.
ये बोला.
वरलला कोणीच नाही घेतली. चला आता या व्हिडिओत आवराच.